रामपती रामणे उद्योगपती आहेत, आपलं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत.
तर मित्रांनो, मैदान चालू झालेलं आहे.
त्यांना देखील मानाचा फेटा बांधायचा आहे.
आता सकाळी नऊ वाजता एक वेळ गाडी पण इथं धावली आणि आता बऱ्याचशा बैलांचा इथं सत्कार सुद्धा केला जातोय.
व्यासपीठावर जाऊन मान्यवरांचा यानंतर सत्कार करूया. सत्कार मूर्ती बैल दाखल झाले असतील तर नोंद करा आणि लगेच आपण सत्कार करून घ्या.
अं, तुम्ही बघू शकता, भव्य दिव्य असा स्टेज समोर आहे. तिकडे या साईडला समालोचकांसाठी स्टेज बनवलाय.
माझ्यापर्यंत नाव पोहोचवा. सत्कार मूर्ती बैल आले असतील तर विनंती, या लवकर.
आपले सर्वांचे लाडके सोन्या बैलाचे मालकच म्हणा. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक तुमच्या भव्य नगरीमध्ये आज भिवंडीच्या भव्य नगरीमध्ये एक चांगला असा भव्य दिव्य आयोजन आपले माननीय कपिल दादा पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घडवलं आहे.
सन्माननीय रुपेश तरे साहेबांना या ठिकाणी सन्मान
विशेष म्हणजे गाडा मालकांनी लवकर लवकर येण्यासाठी तुम्ही काय बोलाल दोन शब्द?
गाडा मालकांना सुवर्ण संधी आहे. जर जल्दी गा लवकर गाडी आली तर नऊ वाजल्यापासून तर बारा वाजेपर्यंत गाड्या पालतील. त्यांच्या चिठ्ठ्या टाकून त्यांना एक बाईक नेण्याची संधी आहे. म्हणून गाडा मालकांना एक विनंती करतो का लवकरात लवकर येऊन तुम्ही बाराच्या आत गाड्या पालवा आणि लवकर कसा मैदानाला चालू होईल लवकर या संदर्भात जनतेला दाखवून द्या का लवकर मैदान चालू होणार.
अं, बघा ना, आता आडवलीकरांचा मथुर पण दाखल झालेला आहे मैदानामध्ये. अजून भरपूर सारे नामांकित बैल येतात. तर आपल्या मुंबईच्या गाडा मालकांना पण एक विशेष म्हणजे लवकर येण्यासाठी तुम्ही दोन शब्द काय बोलाल या म्हणजे अजून लवकर?
मालकांना तर मी गाडा मालकांना कालच संध्याकाळी आपल्या ग्रुपला ठाणा रायगडला टाकलेला आहे तर जेवढ्यात लवकरात लवकर येईल गाडा मालकांनी लवकरात लवकर येऊन कृपा करावी. कारण बघा आता महेश मयेकर साहेब कर्जतवरून इथं दाखल जाऊन त्यांचा सत्कार पण केला आणि मथुर बैलांनी पण एंट्री पण मारली आणि त्यांचा सत्कार होऊन परत ते आता पेऱ्याला सुद्धा निघाले.
तसेच थोड्याच वेळामध्ये पबजी बैलाचं सुद्धा या ठिकाणी आगमन होणार आहे.
बघा असे मालक लागतात जेणेकरून एवढा नामांकित बैल असून त्यांनी एवढ्या लवकर येऊन ह्या मैदानाची शोभा वाढवली.
ज्योतिषेठ मांजरेकर एलकुंदे भिवंडी यांचा पबजी खासदार केसरीचा मानकरी
त्यांचे मी अभिनंदन करतो.
मनापासून अं, बरोबर, धन्यवाद.
यांची सुद्धा थोड्या वेळामध्ये.
आणि बघू शकता तुम्ही, अं, बघण्यासाठी सर्व लोक पण जमलेली आहेत इथं.
प्रवीण दळवी
खरोखर आज या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी भरपूर सारी बैला येतात पण.
यांच्या बैलाचा सन्मान आहे. अर्थात बैलाचं नाव
आणि समोर तुम्ही बघू शकता फाटी, एक चांगली अशी फाटी, ज्या फाटीमध्ये आज संपूर्ण मुंबई महाराष्ट्र अ, या गाडा मालकांची बैल इथं धावणार आहेत.
क्या बात आहे. नंदीचा सन्मान ही मायची देवाची शाल आणि ढाल देऊन त्यांचा सत्कार केला जातो. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तुम्ही समोर बघू शकता पब पबजी पण निघलाय फाटी बघण्यासाठी.
बघा, सर्व बैलगाडा मालकांसाठी महत्वाची सूचना.